नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 मार्च 2025, वार मंगळवार, संध्याकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकाचे विचार करता मित्रांनो, याच्या ट्रॅक्टरमध्ये होता, या शर्ट ट्रॅक्टरचा होता आणि इकडं पिकअप आणि ट्रॅक्टर दोन्ही पण आहे. आवक मापतच मित्रांनो, भरपूर आवक नाहीच आहे. बघू सरासरी पुढील 5 ते 10 मिनिटामध्ये सगळा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ, लाल, गोल्टी, खात सगळे बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार लाईव्ह बाजारभाव आहे. धन्यवाद. शेतकऱ्यांका किती लाल कांदा शिल्लक आहे आणि उन्हाळ कांद्याची किती कशी परिस्थिती राहील हे पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सांगितलं आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला आपण विचारलं आहे लाल कांदा शिल्लक किती आणि उन्हाळा अजून टाईम किती किंवा चालू झालेले कांद्याची आवक किंवा माल कसं काय निघतंय हे पण आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकतो मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईजमध्ये लाल कलर आहे कांद्याला. काय बघायला दादा? कुठला आहे कांदा? गोवरांचं. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं. ठीक. 830 रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, उन्हाळा कांद्याची गोल्टी 830.8, 830 रुपीज. क्वालिटी बघू शकता गोल्टी. गाव कोणतं काका? काका, काय बघायला हा? 1480 रुपये जाईल उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1480, 45-50 प्लस आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे. ठीक. किती गेली गोल्टी? 875. कुठली गोल्टी? गाव लाल कांद्याची आहे ना? ठीक. लाईव्ह लाईव्ह. दादा, गोल्टी किती गेली? 800 जाईल उन्हाळा कांद्याची गोल्टी. क्वालिटी बघू शकता का? कुठले दादा? कांदा संपला काय? लाल आहे का उन्हाळे वा? लालचा काय बघायला? 1510. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. 1510 रुपीज. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे मीडियम साईजमध्ये. अजून किती शिल्लक दादा? अजून दोन ट्रॅक्टर आहे. ठीक आहे. आणि उन्हाळ नाही. 1600 रुपये रेड कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये लाल कांदा आहे. कुठला आहे कांदा?
परत माल हो त्याच्यामुळे गेला.
ठीक. हा, उन्हाळे का लाल सांगा?
लाल, लाल, लाल.
लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजा आहे, मीडियम साईज मध्ये.
लाल.
काय भाव झाला?
नाशिक लाल.
नाशिक लाल.
हा, 1500 रुपये.
1500 रुपये झाला. ठीक आहे. उन्हाळा किती राहिला अजून? लाल किती शिल्लक राहिला?
लाल अजून आपल्याकडे 200 क्विंटल, 200 क्विंटल.
200 क्विंटल माल आहे. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
आमचं शिरसाना.
शिरसन. ठीक आहे, धन्यवाद. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 15. कुठला आहे कांदा? सुपर रेड कलर मध्ये गोल्टी. क्वालिटी बघू शकता लाल कांद्याची गोल्टी. किती गेली आता ही गोल्टी?
928.
928. कुठली गोल्टी?
कानमंडाळा.
कान. लाल कांदा संपला काय?
संपला.
संपला. मीडियम साईजमध्ये लाल कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
1460.
1460. कुठला आहे कांदा?
खडक.
खडक जामचा कांदा आहे, लाल कांदा मीडियम साईजमध्ये. किती शिल्लक आहे अजून लाल?
झाला आता 10-12 क्विंटल.
10-12 क्विंटल शेवटच आले. ठीक, धन्यवाद. 1600. कुठला आहे कांदा?
देवरगाव.
देवरगावचा आहे उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता, 1600. बियाणं कोणतं आहे?
घरगुतीच. ठीक आहे. गावा लाल आहे उन्हाळे? लाल. काय भाव गेला? 1480. कुठला होता कांदा? वडनेरचा. ठीक. 1600. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1600. कुठला आहे कांदा? तळवाड्याचं. बियाणं कोणतं आहे? किती राहिले शिल्लक अजून लाल कांदा? आवरलेच. उन्हाळ. ओके, धन्यवाद. 1577 झाला. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे गुलाबी कलर मध्ये, कलर पण चांगला आहे. कुठला आहे कांदा? खेलदरीचा. लाल किती शिल्लक राहिला अजून?
लाल संपला आता.
एक गाडी राहिली. ठीक. गावठी गावा उन्हाळ्याचा आहे का लालचाच? किती गेला? 1438. कुठला आहे कांदा? आडगावचा आहे. ठीक. किती राहिला शिल्लक अजून? संपले. 1350 जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. किती गेला माऊली हा? 1350 रुपये मीडियम साईज मध्ये लाल कांदा. 1570. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये 55 प्लस आहे. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे?
पुढेच आहे भाऊ, कोणताही नाही सांगतो.
ठीक आहे.
घेतलेलं रोप आहे.
घेतलेलं आहे का? ओके, धन्यवाद. 1531 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? दोडांब्यात. किती राहिला अजून? लालचे 1525. कुठला आहे कांदा? नांदूरचा कांदा आहे, 1525 रुपये. उन्हाळ्याचे ना? बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचं. ठीक. किती गेला काका? 1490. 1500ला 10 रुपये कमी. कुठला आहे कांदा? नांदूरचाच. उन्हाळा कांद्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला?
1552.
1552. कुठला आहे कांदा?
वडाळी.
वडाळीचा कांदा आहे, 1552 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होते?
येलोरा.
येलोरा. लाल कांदा आहे, 1480. मीडियम साईज मध्ये लाल कांदा. किती राहिला शिल्लक दादा? आवरतच आले. ठीक. बियाणं कोणतं होते लालचं? घरगुती बियाणं. बघायला उन्हाळ 1530. मोठ्या साईज मध्ये ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? शेलूचा. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं सुपर. ठीक. 1430. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये, 1430. कुठला आहे दादा कांदा? 1600 झाला. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजाचे. कुठला आहे आता कांदा? आडगावचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. काय बघायला? 1425 रुपये. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? शिल्लक किती राहिला कांदा? थोडे राहिले. ठीक. 1465 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? उर्दूचा. किती राहिला लाल कांदा? संपलाच. ठीक.
1400. कुठला आहे कांदा? वनसगावचा आहे. मीडियम साईजमध्ये रेड कलर, 1400 रुपये. काय भाव गेला आज? 1600 रुपये झाला. 1570. ठीक आहे, 1570 झाला. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. किती माल अजून?
आता चालू झाला.
आता चालू झाला. लाल संपले? ओके. 1525, 1525 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये उन्हाळा. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. 900. लाल कांद्याची आहे ना? 900. लाल कांदा संपला काय? किती राहिला शिल्लक अजून आहे का? ओके, धन्यवाद. लाल कांद्याचा 1525 रुपये झाला. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये. कुठला आला कांदा? दोन गावांचा. बियाणं नाही सांगता. 1481 रुपये लाल कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? आडगावचा. बियाणं किती राहिला अजून शिल्लक? शेवटचं आहे. काय बघायला? 1400 रुपये. कुठला आहे कांदा?
मोयगाव.
होयगावचा कांदा आहे, 1400 रुपये, मीडियम साईजमध्ये लाल कांदा. गोल्टी काय बघली? 880. 1440 लाल कांदा आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1440. कुठला आहे आता कांदा? कोरटे. हा, 1561 रुपये.
1561.
साईजला काय मारलं होतं याला असं? खत होते काय नाही?
काय आता हाय अशी झाले झाले.
लागवड कधीची होती या? November, October.
November.
ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं आहे दादा?
घरगुतीच.
भाव किती गेला आज?
1661.
1661.
सकाळी होता, सकाळीच गेलता 1600 पुरा.
ठीक, धन्यवाद. हा 1570 झाला. उन्हाळा कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, 1570 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55 प्लस. कुठला आता कांदा?
कानवड.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं बाहेर घेत होतो.
बाहेरून घेतो. ठीक. हा सुपर रेड कलर मध्ये उन्हाळा कांद्याचे ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे मालाला. काय बघायला? 1700. 1700 किती? 1701. कुठला आहे कांदा?
डिमांड आहे कळवण.
कळवणचा कांदा आहे, 1701 रुपये, 1701 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा बियाणं कोणतं आहे आपलं? बियाणं कोणतं वापरेल?
बियाणे घरचंच आहे.
घरगुती बियाणं आहे. ठीक. हा किती गेला दादा? 1700च गेला. ठीक आहे. तुमचाच आहे का? दोन्ही ट्रॅक्टर तुमचे. किती कांदा आहे अजून?
आहे ना.
आत्ता चालू झाले का?
हो,
ठीक, ओके. साठवणूक नाही करते का कांदे? साठवणूक
स्टोरला वेगळं आहे ना.
नंतरचा आहे का?
आरली आहे ना.
ठीक. चला काका, 1500 लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50-55 प्लस आहे. कुठला आहे आता कांदा? किती माल शिल्लक राहिला लाल?
अजून एक दोन दोन एक ट्रॅक्टर आहे.
दोन एक ट्रॅक्टर. ठीक, धन्यवाद काका. किती मग सगळे येतील पण 1580 रुपये. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे कांद्याचं आपलं? बियाणं कोणतं आहे बियाणं? घरगुती बियाणं. कसं काय माल निघू राहिले आरले? ॲव्हरेज चांगलं आहे यावर्षी. ठीक आहे, चालेल चालेल.
आता यांच्याच मोबाईलच टाक.
ओके, धन्यवाद. गाव कोणतं आपलं गाव? भुत्याने. ओके, धन्यवाद. चला, 1552 रुपये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? वडळीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. 1554 रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा? डांग सावंदाना. बियाणं कोणतं आहे आपलं? पुन्हा पूर्ण घ्यायचं. ठीक आहे. माल कसं काय निघू राहील यावर्षी?
आणि ॲव्हरेज कमी.
ॲव्हरेज कमी निघू राहील म्हणजे दरवर्षीपेक्षा का लालपेक्षा?
नाही, दरवर्षी.
ठीक.
81.
हा 1581 झाला. कुठला आहे दादा कांदा?
डांग.
तिकडचाच आहे. ठीक. उन्हाळा कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. किती गेला दादा?
1448.
1448. कुठला आहे आपला कांदा?
नांदूर.
नांदूर खुर्द. ठीक आहे, नांदूर खुर्द 1448 रुपये. बियाणं कोणतं होतं दादा हे आपलं?
हे लोक.
घरगुती बियाणं होतं. ठीक आहे. माल चांगले निघताय का? 1491 झाला. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1491 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
मालेगाव.
तळवाडा मालेगाव. किती किलोमीटर आहे इकडून?
इथून 70 आहे.
70-80 किलोमीटर. ठीक. परवडतं घेऊन जाऊन परवडतं?
हा, मग काय भाव चांगला.
लाल किती राहिला शिल्लक?
लाल अजून चालूच आहे.
आता चालू झाले, नंतरच आहे. ठीक. उन्हाळ्याच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55 प्लस आहे.
1555.
1555 रुपये. क्वालिटी बघू शकता उन्हाळ्याच. गाव कोणतं? ताजा उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजा आहे. काय भाव गेला दादा? 1301. कुठला आहे कांदा? खडक आमचा कांदा आहे. 1301 रुपये. ताजाच. बियाणं कोणतं आहे आपलं? बियाणं लाल कांदा आहे मीडियम साईज मध्येच. भाव किती गेला? 1530. कुठला आहे कांदा? ठीक. किती गेला? 1451 रुपये. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1450 रुपये. कुठला आहे कांदा? खेडगाव. तिथले खेडगाव. हा मोठ्या साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठा साईज आहे, 55-60 प्लस साईज आहे. किती गेला दादा? 1572. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा आहे. क्वालिटी बघू शकता. 1572, 5.75 झाला जवळपास. बियाणं कोणतं होते? घरगुती. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम प्लस आहे. किती गेला दादा? 1482. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा आहे. 1482 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती राहिला लाल कांदा शिल्लक? 3-4 राहिले. ठीक. 1470 झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 1470, 1470 रुपीज. कुठला आहे दादा कांदा?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. हा लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे. मीडियम साईज मध्ये थोडं टर्पल निघेले कांद्याची. किती गेला बाबा भाव? किती गेला?
60.
1460, 1460 rupees. कुठला आहे आता कांदा?
नारायणगाव.
नारायणगाव. किती माल शिल्लक राहिला लालचा?
अजून पाच ट्रॅक्टर.
अजून पाच. दादा, 1500 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? शेलूचा. किती राहिला शिल्लक अजून? थोडा राहील. 1480 रुपये. क्वालिटी बघू शकता. मीडियम प्लस आहे, मीडियम मिक्स आहे थोडा. कुठला आहे आता कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. ठीक आहे. मावल्या 1470, 1470 rupees. Quality बघू शकता कांद्याची. उन्हाळी. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं होतं याचं? आंबरचं बियाणं आहे. 1470 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ताजा. हा 1470. तोच एकच आहे का? दोन्ही एकच आहे. ठीक. लालचा आहे मीडियम साईज मध्ये लाल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये. किती गेला? 1514. कुठला आहे कांदा? खडकजामचा कांदा आहे. 1514 रुपये. क्वालिटी बघू शकता. शिल्लक किती राहिला काका? एक ट्रॅक्टर राहिला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार संध्याकाळचे चालू आहे. आवक मापतच आहे मित्रांनो. कांद्याची आवक सरासरी मापत आहे. उन्हाळा कांदा बऱ्यापैकी यायला लागलाय मार्केटमध्ये. मग तर सात हा आले आले. 1700पर्यंत मार्केट चालू आहे मित्रांनो. सरासरी हायेस्ट सरासरी मार्केट चालू आहे 14, 15, 16 रुपयापर्यंत सरासरी मार्केट चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजार काय चालू आहे आणि उन्हाळ कांद्याची काय परिस्थिती? किती दिवसात जास्त उन्हाळ कांदा निघेल? कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचा उन्हाळ कांद्याला अजून किती टाईम आहे आणि कांद्याची पोझिशन कशी? वातावरणामुळे चांगली आहे की खराब पोझिशन आहे? आणि जे माल आहे, माल आवक कसं काय राहील हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला मित्रांनो, जेणेकरून एक अंदाज येईल पुढील सरासरी आवकेचा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.